नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांसाठी परत एक आनंदाची बातमी आहे. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून नुकसान भरपाईच्या kyc करण्यात आलेल्या आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर 157 कोटीचा निधी वाटप केला जाणार आहे. म्हणजे 157 कोटी हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत, कोणत्या पिकाचं आपला नुकसान झालेलं होतं, त्या नुकसान भरपाईच्या संदर्भात हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिले जाणार आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज आपल्या या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाच्या नुकसानाचे आढावे घेण्यात आले होते, म्हणजे कृषी विभाग असेल, तलाठी असेल, त्याचबरोबर जिल्हाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे हे करण्यात आले होते. त्यानंतर शेती पिकाचे पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करणं अपेक्षित होतं, परंतु त्यामध्ये आचारसंहिता लागला, विलक्षण झालं. विलक्षण झाल्या कारणाने ते बऱ्याच काही अडचणी निर्माण झाल्या आणि आचारसंहितेचं कुठेतरी उल्लंघन करता येत नव्हतं. त्यासाठी नुकसान भरपाईच्या ज्या KYCच्या याद्या होत्या ते कदाचित कृषी विभागाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना पोस्ट करण्यात आल्या नव्हत्या. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या आता KYC सुरू झालेल्या आहेत. बऱ्याच गावापैकी शेतकऱ्यांच्या KYC सुद्धा पूर्णपणे झालेल्या आहेत आणि KYC झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत. म्हणजे 157 कोटी हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. यामध्ये जून असेल, जुलै असेल, या 2 महिन्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून ज्या व्यक्तिगत क्लेम किंवा तलाठी यांना सूचना देण्यात आल्या होत्या, त्या सूचनाच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता KYC पूर्ण झालेल्या असून शेतकऱ्यांच्या खात्यावर 157 कोटीचा निधी हा वाटप केला जाणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये कालांतर लागू शकते, परत काही टाइम लागू शकतो, परंतु ज्या पद्धतीने 157 कोटीला मंजुरी देण्यात आलेले त्या निधीला जवळपास आता 4 महिने पलटलेले आहेत. अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे नुकसान भरपाईची रक्कम वाटप केलेली नव्हती, परंतु लवकरच याचं वाटप केलं जाणार आहे. यासाठी आता ज्या ज्या पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC केल्या जातील त्या त्या पद्धतीने 15 दिवसात, 8 दिवसात अशा पद्धतीची nuksan bharpai रक्कम ही इथून पुढे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. येत्या 8 दिवसापासून याचं वाटप केलं जाणार आहे. अशा पद्धतीची काहीशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. असेच नवीन अपडेट पाहण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.